महाराष्ट्र. आपण बघूयात आज सातारा जिल्हास्तरीय शालेय शासकीय मैदानी स्पर्धा दोन हजार पंचवीस आणि या मैदानी स्पर्धेनिमित्त सर्व पंच या ठिकाणी, स्पर्धेचे पंच, तांत्रिक अधिकारी म्हणू शकतो आपण, या ठिकाणी मैदानी स्पर्धेचे उपस्थित आहेत.
हॅलो, उद्घाटन समारंभानंतर होणारा पहिला इव्हेंट आहे गोळाफेक चौदा वर्षाखालील मुली.
महाराष्ट्र महाराष्ट्रातील अव्वल दर्जाचे प्रत्येक क्रीडा क्षेत्रातील अनेक खेळाडू व त्या त्या क्षेत्रातील गुरुवर्य मंडळी आज या मैदानी स्पर्धेसाठी, सातारा जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत.
आपण रिपोर्टिंग साठी मंडपात यायचं आहे. चौदा वर्षाखालील मुली गोळाफेक, एकोणीस वर्षाखालील मुले लांबुडी,
प्रत्येकजण प्रत्येकाच्या क्षेत्रात अव्वल असलेले सर्व व्यक्तिमत्व आज या ठिकाणी पंच म्हणून लाभलेले आहेत आणि सर्व पंच या ठिकाणी उपस्थित आहेत.
या दोन खेळ प्रकारातील मुलांनी आपली उपस्थिती द्यायची आहे, रिपोर्टिंग करायचं आहे.
आपण या स्पर्धा अतिशय निर्विवादपणे पार पडाव्या यासाठी अहोरात्र झटणारे, क्रीडा क्षेत्रासाठी आपलं अनमोल असं योगदान देणारे ही सर्व गुरुवर्य मंडळी.
गोळाफेक चौदा वर्षाखालील मुले, लांबुडी एकोणीस वर्षाखालील मुले, आपण मंडपामध्ये रिपोर्टिंग करायचं आहे.
आणि आपण बघूयात आपल्या समवेत सन्माननीय कोचळे सर आहेत आणि ते या ठिकाणी स्पर्धेविषयी माहिती सांगतायत.
नमस्ते. आज अ, शालेय सातारा जिल्हा मैदानी स्पर्धेचा आज प्रारंभ इथं वेणुताई चव्हाण कॉलेजच्या ग्राउंडवर होतोय. लाहोटी कन्या शाळा आ, यांच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धेतून कोल्हापूर विभागीय मैदानी स्पर्धेसाठी जिल्हा संघाची निवड केली जाणार आहे. ही स्पर्धा चौदा, सतरा आणि एकोणीस वर्षाखालील मुलं आणि मुलींसाठी ही स्पर्धा होणार आहे. सातारा जिल्ह्यातील अकरा तालुके या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. प्रथम, द्वितीय क्रमांक ज्या खेळाडूंचा येईल ते विभागीय स्पर्धेसाठी पात्र होईल. आज सकाळी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ही स्पर्धा बरोबर नऊ वाजता सुरू झाली आणि सकाळचं सत्र अतिशय उत्साहामध्ये इथं संपन्न झालेलं आहे. सातारा जिल्ह्यातील सातारा जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे क्वालिफाईड पंच, त्याचबरोबर शासकीय पंच इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या समवेत अ, ही स्पर्धा संपन्न होते. अतिशय टेक्निकल आणि तंत्रशुद्ध पद्धतीनं ही स्पर्धा आज संपन्न होणार आहे. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस संपूर्ण ही स्पर्धा राहणार आहे. उद्या संध्याकाळी ही स्पर्धेचा समारोप होणार आहे. काल स्पर्धेचं उद्घाटन झालं. खरं तर क्रॉस कंट्री या स्प क्रीडा प्रकाराने ही सुरुवात झाली. आज ऑफिशियली उद्घाटन होणार आहे आणि स्पर्धा चांगली संपन्न होणार आहे. आम्हा सर्व पंचांकडून या स्पर्धेतील खेळाडूंसाठी शुभेच्छा आणि मी थांबतो. धन्यवाद.
खरंच आहे. आपण बघूयात, सातारा जिल्हा म्हटलं की क्रांतिकारकांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हटलं की शूरवीरांचा जिल्हा आणि सातारा जिल्हा म्हटलं की खेळाडूंचा जिल्हा. याच खेळाडूंच्या जिल्ह्यातून नॅशनल इंटरनॅशनल प्लेयर घडावे यासाठी या ठिकाणी सर्व गुरुवर्य या ठिकाणी उपस्थित आहेत. या मैदानी स्पर्धेला या पंचांनी या ठिकाणी उपस्थित दाखवलेले आहे. कराड तालुका शारीरिक शिक्षक संघटनेकडून त्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत आणि सर्व खेळाडूंना क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.